मी राज दळेकर आणि आपण पाहतायत News Tapu. महाराष्ट्रात आजच्या घडीला खूप काही घडतंय. गेल्या 40 वर्षांपासून रखडलेला रखडवलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्याच्या समाजकारण आणि राजकारणाच्या केंद्रभागी आलाय. कधी नव्हे तेवढी राज्य सरकारची अभूतपूर्व कोंडी झाली. मनोज जरांगे पाटील या तोळा मासा प्रकृतीच्या माणसाची ताकद सगळ्या नेत्यांना जेरीस आणणारी ठरली. मराठा आरक्षणासाठी गोदापट्ट्यात जरांगे यांनी गेली अनेक वर्ष आंदोलनं केलीत. शहागड इथं झालेल्या रास्ता रोको आंदोलनात मागण्यांचं निवेदन द्यायला सत्तारूढ सरकारचे मंत्री आले नाही. जरांगे यांच्या आंदोलनाला तेवढं निमित्त कळीचं ठरलं. अंबड तालुक्यातल्या antarwali गावात बेमुदत उपोषण सुरू झालं. या आंदोलनानं व्यापक रूप घेतल्यानंतर पोलिसांनी अमानुष लाठीमार केला. त्याचे पडसाद राज्यभरात उमटले. तिथून सुरू झालेल्या आंदोलनाला 7 महिने होत आहेत, पण सरकार मराठा आरक्षणावर चालढकल करीतच आहे. कुणबी नोंदी शोधू, राज्य मागासवर्ग आयोगाकडून सर्वेक्षण करू, सर्वोच्च न्यायालयातील कुरेटिव्ह पिटिशनवरील निवाड्याची वाट पाहू, इतर प्रबलगारा आरक्षणाला धक्का लावणार नाही, अशा एक ना अनेक कारणांनी आरक्षणाचा तिढा सुटलेला नाही. 3 वेळेस जरांगे पाटलांची मनधरणी करण्यात सरकारचे संकटमोचक गिरीश महाजन, संदीपान भुमरे, उदय सामंत, अतुल सावे यशस्वी झाले. पण आता सगळेच गायबही झालेत. 26 जानेवारी पासून जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत. सोबत लाखो समर्थक घेऊन ते मुंबईच्या वेशीवर धडकले सुद्धा आहेत. सरकारी पातळीवर जरांगे यांना रोखण्यासाठी धावाधाव सुरू आहे. आता कोणते संकटमोचक धावत येणार आणि जरांगे कसा प्रतिसाद देणार त्यावर आंदोलनाचं भवितव्य अवलंबून आहे. माझी समजूत काढायला येणारे मंत्री कुठे गेलेत असा सवाल खुद्द जरांगे पाटील यांनीच केलाय. त्यात सरकार तोंडघशी पडलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारमध्येही सारं काही अलबेल नाहीये. मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजी आहेत, पण ajit pawar गट आणि devendra fadnavis यांचा भाजप विरोधात आहे. ही चढाओढ एकमेकांच्या राजकीय भवितव्यासाठी, कारण दोघांचं भवितव्य ओबीसी मतांवर अवलंबून आहे. जरांगे यांच्या आंदोलनामुळे सत्ताधारी पक्षातील विरोधी चव्हाट्यावर आलाय. त्यामुळे मराठा आरक्षण लांबणीवर पडल्याचा आरोप मराठा आंदोलक करत आहेत. आरक्षणाचे अभ्यासक डॉक्टर बाळासाहेब सराटे यांनी काही दिवसांपूर्वी सरकारमधील बेबनाव उघड केला होता. आरक्षणासाठी जरांगे लाखो समर्थकांसह मुंबईच्या वाटेवर आहेत, तर राज्य सरकार वेळ काढूपणा करत आहे. 3 पक्षांच्या सरकारमध्ये आरक्षण देण्यावरून मतभेद आहेत. हे 3 पक्ष एकत्र असले तरी त्यांचं उद्दिष्ट एक नाही. 3 पक्षांच्या नेत्यांची महत्वाकांक्षा स्वतंत्र आहे. devendra fadnavis, ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यात नेता नंबर 1 होण्याची तीव्र स्पर्धा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाच्या हिताचा निर्णय घेतला तर सरकारी पातळीवर त्याची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोपही केला जातोय.
मराठवाड्यातील मराठा समाजासाठी 29 मे 2023 रोजी नियुक्त केलेल्या प्रशासकीय समितीनं 3 महिन्यात पुरेसं कामच केलं नाही. त्यासाठी मराठा आंदोलक आणि अभ्यासकांनी गृहमंत्री devendra fadnavis यांच्याकडे बोट दाखवले. जरांगे यांचं उपोषण सुटण्याचं श्रेय एकनाथ शिंदे यांना मिळाले. त्यातून फडणवीस आणि ajit pawar यांच्या गटाला राजकीय स्पर्धा सहन करावी लागते. त्यातच ajit pawar यांच्या गटाचे छगन भुजबळ जाहीर सभांमधून ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण देण्यास विरोध करतायत. त्यामुळेच हा पेच राजकीय पातळीवर चिघळलाय. आता आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्यासोबत मराठा समाज मोठ्या संख्येनं आणि तयारीनं रस्त्यावर उतरलाय. मराठा आंदोलन समजून घेण्यात सरकारी यंत्रणा मागं पडली, संकटमोचक गायब झालेत आणि मुख्यमंत्री जरांगे यांनी आंदोलन थांबवावं असं आर्जाव करीत आहेत. या घडामोडीत मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेणार त्यावर आरक्षणाचं भवितव्य अवलंबून आहे. पाहत रहा News Tapu.